शूर आम्ही सरदार, आम्हाला काय गुन्ह्याची भीती, देवदेश अन धर्मासाठी प्राण घेतला हाती, प्राण घेतला हाती. असे कधी काय म्हणणारी आजची युवा पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट, मनात सैराट होऊन मैदानातील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा आणि कुटुंबातील संस्कारांपेक्षा, व्यक्तिमत्वाचे जडणघडण्यापेक्षा सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत 3G, 4G, 5G म्हणत म्हणत PUBG खेळसारखे आपले प्राण गमावून बसतात, तेव्हा व्यासपीठाला विषय मिळतो ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निकिता राऊत, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर सादर करते ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज़ पढ़ने के लिए, जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज़ पढ़ने के लिए, आज व्यस्त है 4 बाय 4 इंच मोबाईल के स्क्रीन पे, 4 बाय 4 इंच मोबाईल के स्क्रीन पे. मित्रांनो, एकदा एका घरात तरुण युवक जेवत बसला होता. शेजारी आई आणि ताईसुद्धा बसलेली होती. त्या मुलाच्या ताटातली भाजी संपली होती, म्हणून आई त्याला विचारते, "बाळा, तुझ्या ताटातली भाजी संपली, तुला भाजी वाढू का?" तरी तो मुलगा शांत. आई त्याला पुन्हा विचारते, "बाळा, तुझ्या ताटातली भाजी संपली, तुला भाजी वाढू का?" तरी तो मुलगा शांत. शेजारी ताई बसली होती. ती म्हणते, "आई थांब, मी दादाला व्हॉट्सअपवरून मेसेज करते, दादा, तुझ्या ताटातली भाजी संपली, तुला भाजी वाढू का?" मित्रांनो, हे आहे आजचे तरुण युवक. मित्रांनो, भावी पिढी संस्कृत बनवायची असेल तर वाचन संस्कृती जपायलाच पाहिजे. म्हणून मला मनापासून वाटते, आता लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन TV mobile हा उपक्रम गावागावात राबवला पाहिजे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणतात की तो देश, त्या देशाचे भविष्य काय, ते देशातली मुले संध्याकाळी कोठे असतील? जर का ते मैदानावर असतील की तो देश सुदृढ बनतो, ताकदवान बनतो. आज तीच मुले ऑनलाईन गेम खेळतात, फक्त आणि फक्त ऑनलाईन गेम खेळण्यात व्यस्त आहे. मित्रांनो, एका मुलाला PUBG खेळचे खूप व्यसन लागले होते. त्याला कित्येक दिवस बंद खोलीत ठेवण्यात आलं. त्याची मानसिक स्थिती खूप बिघडली होती, तरी त्याच्या बोटाची हालचाल थांबत नव्हती, थांबत नव्हती. मित्रांनो, जीवन जगत असताना जीवनातली मुले अगदी महत्त्वाची असतात, महत्त्वाची असतात. चारित्र्य, खेळाडूवृत्ती, खेळ परवण्याची ताकद हे सगळं मैदानी खेळातूनच मिळते. ऑनलाईन गेममध्ये कसले आले मूल्य, कसले आले चारित्र्य? मी तर म्हणते, नको ते मूल्य, नको ते संस्कार घडवण्याचे चुकीचं साधन म्हणजे ऑनलाईन गेम. अरे, काहींना जेवताना सुद्धा फोन, गेम खेळण्यासाठी फोन लागतो. त्याच्याही पलीकडे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या गोष्टीची लाज वाटते ती गोष्ट आपली आई अभिमानाने सांगते, माझा मुलगा गेम खेळाशिवाय जेवतच नाही. अरे, कुटुंबातील सदस्य एकत्र जेवत असताना आजीच्या व आईच्या प्रेमळ घास भरवताना जो संवाद व्हायचा तो संवादरूपी अस्पृश्य झाले हो. रस्त्याच्या कडेनं मानवाकडी करत मुले ते खेळत जात असताना समोरून एक भरदाट असा ट्रक येतो. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता बाई मेलो म्हणायची वेळ येते. खरं तर खंत याच गोष्टीचं वाटतं की आज तीच मान जर का नेमबाजीसारख्या खेळासाठी वाकडी केली असती तर त्या मुलाचे आयुष्य नक्की घडले असते, नक्की घडले असते.
आज पालक अभिमानाने सांगतात, माझा मुलगा ऑनलाईन गेम खेळतो, तो खूप हुशार आहे. पण त्यांना हे कळत नाही की त्या मुलाचे आयुष्य अंध केल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगते, विसरून TV, विसरून मोबाईल, खेळात वेळ गमवू. विसरून TV, विसरून मोबाईल, खेळात वेळ गमवू. साक्षी मॅरी द्रोणी आदर्श आपले बनवू. साक्षी मॅरी द्रोणी आदर्श आपले बनवू. धन्यवाद.